वाडी प्रकल्पांतर्गत 17 बचत गटांना शेळी वाटपाचा लाभ, माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते वाटप. दीपक गोसावी. खासदार हिना गावित यांच्या प्रयत्नातून नंदुरबार तालुक्यातील नटावदसह 10 गावांमध्ये वाडी प्रकल्पांतर्गत विकास कार्यक्रम राबवला जात आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून नटावद येथील 17 बचत गटांना शेळी वाटप करण्यात आले. माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. नाबार्डच्या सहयोगाने राबवलेल्या सांसद संकुल परियोजना अंतर्गत एकात्मिक आदिवासी विकास कार्यक्रम व वाडी प्रकल्पाच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित आणि डॉक्टर कुमुदिनी गावित, सरपंच अर्चना गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश गावित, युवा मित्र सुनील चव्हाण, उमेदच्या मनीषा पाडवी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रत्येक बचत गटाला एक बोकड आणि चार बकऱ्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर हिना गावित यांनी वाडी प्रकल्पाचा उद्देश स्पष्ट केला. त्या म्हणाल्या, दत्तक घेतलेल्या 10 गावांमध्ये शेतीपूरक व्यवसाय, पुरेसे पाणी, रस्ते आणि इतर सुविधा उपलब्ध करून देत मागास घटकांचा आर्थिक विकास घडवणे हा या प्रकल्पाचा मुख्य दृष्टिकोन आहे. नटावद येथील 120 शेतकऱ्यांपैकी 40 शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जेवर आधारित पाणी योजना सुरू करण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली. माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या भाषणात शासनाच्या विविध योजनांचा उल्लेख करत त्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचे काम सुरू असल्याचे सांगितले. वाटप केलेल्या शेळ्यांचा उपयोग दुग्ध व्यवसायासाठी तसेच त्यांच्या लेंडी व मूत्राचा औषध व्यवसायात उपयोग करण्याचे आवाहनही त्यांनी शेतकऱ्यांना केले. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी जिल्हा परिषदेमार्फत ग्रामविकासासाठी केलेल्या कामांची माहिती दिली. पेवर ब्लॉक बसवणे, गावातील रस्ते आणि पाणी व्यवस्था सुधारण्यासाठी निधी उपलब्ध करून दिल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमामुळे आदिवासी शेतकरी आणि बचत गटांना आर्थिक विकासाची नवी संधी मिळाल्याचे समाधान व्यक्त करण्यात आले.
खातूर वेगवेगळ्या योजना तिया भागू में, तिया गाँव में, तिया परिसरा में लावूलो, सुरू केरुलो आणि लोको दरवर्षी उत्पन्नाम वाढ वेरा जोजे एंडो एक मॉडेल तयार केरुला उद्देशासे केंद्र सरकार ये ही संकल्पना खास आदिवासी भागू में केरा खातूर तिया ही ठरव्यो. आणि प्रत्येक तिया तिया भागू खासदार आखीने माने 10 गाव निवड केरा खातूर मान बी आख्यो. तर मायो है की विचार के यो आपो नटावदेन आही पाहिरे है की 10 गावे आई निवड क्यों. इया में मुख्य उद्देश्य है की हाय का तुमा जहाँ गाँव नहीं वडवी तहाँ गाँव में कोते लोके रहते हैं, तिया दरवर्षी कोतो उत्पन्न वे है, शेतकरी कोते हाय कोते।
नंतर हे पोंगो आणि रस्ता वचमे जे खड्डा था ते भी पेवर ब्लॉक बोहावी देदा, म्हणजे स्वच्छ गावे या ठिकाणी देखान जे आखीने तरे ते आख्या गोष्टी आहे ते योजना में लिहिलेले आहे. आम्ही तुमने हे या ठिकाणी जे बोकड्या देणारे आहे तरे तुम्हा जे जे तुम्हा रिक्वायरमेंट आहे, म्हणजे जी जी तुम्हा गरज आहे, आम्ही तुमू आखते वेरी का आमू बोकड्या पालू गावड्या नाही पालची एकी काही वेरी तरे ते की म्हणजे जो जे की पाली शके तियाले त्या पद्धती आहे. काका काय आहे का जर तुमने बोकड्या जोसत्या वेरी आणि तुमने जर गावडे पाला दी दे दे तर तुम्हा काय विचार किया, अरे म्हणता बोकड्या जोसल्या गावड्या नाही जोसल्या एकी विजा आहे. तरी तिया खातुरे तुमने जियाम आवड आहे तुम जो केरवला आहे तुमने तरे तो तुमने या ठिकाणी उपलब्ध की देऊला आखीने हिना ताई संकल्प मेन्यो ई आपू या ठिकाणी ये आख्या योजना लियालेने आहे.